साता जन्माची पुण्याई बहिणा.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693मध्ये. विशाल साडी 749मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राज ठाकरे आणि बच्चू कडू यांची 6 तारखेला भेट होणार. राज ठाकरे आणि बच्चू कडू यांची 6 तारखेला भेट होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर माजी मंत्री बच्चू कडू म्हणाले, मनसेच्या बाळा नांदगावकरांनी आमच्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता, तेव्हा 2 ऑक्टोबरच्या मोर्चा संदर्भात शेतीच्या प्रश्नावर भेटण्याचं बोलणं झालं होतं, असं सांगितलं. पाहूयात ते काय म्हणतात.
6 तारखेला राज ठाकरेंची तुम्ही भेट घेणार आहात. काय नेमकं कारण आहे आणि कशा प्रकारची ही भेट असणार आहे?
अजून भेट निश्चित नाही आहे, परंतु बाळासाहेब नांदगावकरांचा फोन होता. शेतकऱ्याच्या संदर्भात त्यावेळेस ज्यांनी पाठिंबा दिला त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं का आपण या शेतीच्या प्रश्नासंदर्भात राजसाहेबांचा 2 ऑक्टोबरचा मोर्चा असेल त्या संदर्भात एक भेट आपण घेणं गरजेचं आहे. आणि आता मी अनायासे मुंबईला 6ला चाललो तर 6ला आम्ही भेटू.
आज राज ठाकरेंचा मुंबईत भव्य मेळावा झाला आणि त्यामध्ये त्यांनी कार्यकर्त्यांना निवडणुकीसाठी कामाला लागण्याचे आदेश दिले. यानंतर आता तुमची भेट होते, चर्चा.
निवडणुकीचा हा विषय आमच्यासाठी फार महत्वाचा नाही. शेतकरी, मजूर, मेंढपाळ, मच्छीमार हा विषय आमच्यासाठी महत्वाचा आहे. चुनाव हार जीत होती रहती है, उससे हमें कोई लेन देन नहीं है.